नागपूर जिल्ह्याच्या कामठी तालुक्याची तालुका समन्वय व पुनर्विलोकन समितीची आढावा सभा समितीचे अध्यक्ष उमेश रडके यांच्या उपस्थितीत 16 सप्टेंबर रोजी तहसील कार्यालयात संपन्न झाली. तालुक्यातील विविध समस्यांवर या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. पीएम किसान योजनांचे मानधन तांत्रिक अडचणींमुळे अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पोहोचत नाही. या समस्येकडे संबंधित विभागाने तातडीने लक्ष देऊन होणारी शेतकऱ्यांची गैरसोय सोडवण्याची सूचना समितीच्या सदस्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. त्याप्रमाणे लाडक्या बहीण योजनेमधील बाद झालेल्या गरजू महिलांची पुन्हा तपासणी करून त्यांना न्याय देण्याचे निर्देश या बैठकीत देण्यात आले. या बैठकीमध्ये नागपूर जिल्हा भाजपचे सरचिटणीस अनिल निधान, समितीचे सदस्य सचिव तहसीलदार गणेश जगदाळे, गटविकास अधिकारी बाळासाहेब यावले, संजय गांधी निराधार योजना समितीचे अध्यक्ष प्रांजल वाघ, समन्वय समितीचे सदस्य योगेश डफ, रामचंद्र जिचकर, करुणा कातोरे, प्रमोद ढोबळे, सुनील खानवानी, तहसील कृषी अधिकारी प्रणित गंगावणे आणि तहसील भूमी अभिलेख अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे मार्गदर्शन करताना तहसीलदार जगदाळे यांनी सांगितले की शेतकरी, शेतमजूर आणि ग्रामीण भागातील सर्व नागरिकांच्या समस्या प्राधान्याने सोडवल्या जातील आणि सर्व नागरिकांना सर्वोत्तम सुविधा पुरवल्या जातील. समन्वय समितीचे अध्यक्ष यांनी सर्व सरकारी कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना ग्रामीण भागातून येणाऱ्या प्रत्येक नागरिकाच्या विविध समस्या तातडीने सोडवण्याचे आणि त्यांच्या कामात सहकार्य करण्याचे आणि नागरिकांच्या विविध समस्या सोडवण्याचे आवाहन केले.